नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे की दर रविवारी आपण एक व्हिडिओ हा ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून देत असतो आणि ज्याच्याकडून मी प्रत्यक्ष आपल्याला या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न करतो. पाहिजे सध्या हवामानामध्ये काही बदल होत आहेत आणि विशेष म्हणजे लानिना स्थिती असल्यामुळे दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला अतिशय उत्तम अशा प्रकारचं बाष्प जमा होत आहे आणि या बाष्पामुळे दक्षिण भारतामध्ये आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, रायलसीमा या काही राज्यांमध्ये अगदी तेलंगणापर्यंत खूप चांगल्या प्रकारचा पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. काही ठिकाणी अतिवृष्टी होते आहे. मध्यंतरी आलेल्या चक्रीवादळांमुळे देखील खूप पाऊस या दक्षिणेतील राज्यांमध्ये झाला आहे. निसर्ग नियमाप्रमाणे आपल्याकडील मान्सून संपल्यानंतर ईशान्य मान्सून सुरू होतो आणि हा ईशान्य मान्सून जवळपास 31 डिसेंबरपर्यंत असतो. कधीकधी तो अगदी 8-10 जानेवारीपर्यंत देखील सक्रिय असतो. मात्र लांबलेला ईशान्य मान्सून हा जानेवारीचा काही भाग असतो आणि यावर्षी तसं होण्याची थोडी शक्यता दिसते आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जेव्हा एखादा विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होईल तेव्हाच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये थोडं त्याचा परिणाम होत असतो. मध्यंतरी फेंगल चक्रीवादळामुळे तयार झालेल्या वातावरणात महाराष्ट्रामध्ये हलका फुलका पावसाळी वातावरण तयार झालं होतं. काही ठिकाणी हलका शिडकावा झाला, मध्यम स्वरूपाचा पाऊसही काही भागामध्ये झाला, परंतु सर्वत्र हा पाऊस झालेला नाही. त्यामुळे त्या अंदाजामध्ये खूप पाऊस महाराष्ट्रामध्ये पडेल असं वाटत असताना देखील ती वातावरण निर्मिती झाली नाही. आणि याचं मुख्य कारण असं आहे, उत्तर भारतामध्ये जे WD येत आहेत ते WD त्या प्रमाणात प्रभावी नाही आहेत. जेव्हा दक्षिणेत कमी दाब आणि उत्तरेत WD हे दोघंही तीव्र असतात तेव्हा त्यांच्या दोघांमध्ये एक ट्रपलाईन तयार होते आणि महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण तयार होतं. मात्र तसं वातावरण आता सध्या तयार होताना दिसत नाही. मग आता यानंतर साधारण जानेवारीपासून ईशान्य मान्सूनचा जोर संपणार आहे, दक्षिण भारतातला पाऊस संपणार आहे. मग अशा वेळेस उत्तर भारतात WD वाढणार आहे. त्यामुळे जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला WDच्या प्रभावाने पाऊस पडतो आणि जेव्हा जेव्हा WDच्या प्रभावाने पाऊस पडतो तेव्हा गारपीट होण्याची शक्यता अधिक असते. कारण WD हा मुळातच उत्तर भारतात WD हा बर्फवृष्टी करत असतो आणि या बर्फवृष्टीचाच एक भाग म्हणून गारपीट आपल्याकडे होत असते. त्यामुळे जेव्हा हे WD मध्य भारताकडे सरकतात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ते सक्रिय होतात, तेव्हा मात्र ही गारपीट होत असते आणि साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये या गारपिटीचा प्रभाव निर्माण होईल असं दिसतंय. परंतु फार प्रभावी घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे यावर्षी तरी. मात्र आपण असं बघूया की डिसेंबरमध्ये उरलेला कालावधी जो आहे यामध्ये काही शेतकऱ्यांचे फोन येतात आणि ते विचारतात, सर आमची कांदा काढणी बाकी आहे, तर या काळात पाऊस येईल का? तर सध्या तरी महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी वातावरण कुठेही तयार होणार नाही. अगदी तुमच्या कांद्याच्या काढणीत अडथळा निर्माण करणारा पाऊस सध्या तरी येईल असं वाटत नाही. आणि जरी पावसाचं वातावरण तयार झालं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि थोडं दक्षिण कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात थोडंफार विरळ पाऊस आणि अतिशय ढगाळ परिस्थिती अशा प्रकारचं वातावरण राहू शकतं. परंतु मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर मराठवाडा या भागात फार पाऊस तयार होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. मात्र आता मध्यंतरीच्या काळात जोपर्यंत WD सक्रिय होत नाहीत, कारण आता सध्या मी असं बघतोय की ईशान्य मान्सून अधिक प्रभावी आहे, कमी दाबापाठी कमी दाब तयार होत आहेत, त्यामुळे आणि डिसेंबरमध्ये जनरली कमी दाब जास्त तयार होतात आणि ते ईशान्य भारतावर म्हणजे खास करून दक्षिण भारतावर पाऊस देतात आणि त्या दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे थंडीचं वातावरण कमी राहतं. उत्तरेकडे मात्र म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात बऱ्यापैकी थंडी आपल्याला या आठवड्यामध्ये राहील असं दिसतंय. थंडीच्या प्रमाणात मात्र चढ उतार होतील, याचं कारण WD तेवढे प्रभावी अजून नाही आहेत. जेव्हा WD प्रभावी होतील तेव्हा थंडीचं प्रमाण वाढेल आणि अजून जवळपास आपल्याला माहिती आहे की जानेवारी फेब्रुवारी हा देखील थंडीचा महिना आहे आणि त्यामुळे अजून उरलेला डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या काळात आपल्याला थंडी अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे तशी रेकॉर्ड ब्रेक थंडी आपल्याला याही पुढे अनुभवायला मिळेल, कारण WD तीव्र होतील. आणि साधारणपणे आमचा अनुभव आहे की मार्च, एप्रिल, मे हे जे उन्हाळ्याचे महिने आहेत या कालावधीमध्ये WD अति उत्तरेला सरकतात आणि त्यामुळे त्यांचा प्रभाव भारतावरचा कमी होतो आणि मग अवकाळी पावसाचं एक स्थानिक वातावरण तयार होतं आणि त्या काळात पाऊस पडतात. त्यामुळे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्यासाठी आता इथून पुढे फेब्रुवारीपर्यंत गारपिटीची अधिक शक्यता आहे. अवकाळी पावसामध्ये देखील गारपीट होत असते, परंतु ती गारपीट आणि त्याचा अंदाज हा आपण त्या त्या वेळेस देणार आहोत. आता सध्या आपल्याला असं दिसतंय की उरलेला डिसेंबर फार तापदायक नाही आहे. मात्र जानेवारी फेब्रुवारीमध्ये WD जर मध्य भारताकडे सरकले तर मात्र गारपिटीची शक्यता वाढणार आहे. तेव्हाची तेव्हा आपण ते अंदाज देऊ, परंतु फार घाबरण्यासारखं खूप गारपीट होईल का, खूप अवकाळी पाऊस होईल का, तर असं काही होणार नाही. फार माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा अशी काही परिस्थिती असेल तेव्हा तुम्हाला नक्की सावध केलं जाईल आणि तुमचं नुकसान टाळण्याचा आमच्या माध्यमातून आम्ही नक्की प्रयत्न करू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.